नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, यावर्षी राज्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि कमी प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि यामुळेच मित्रांनो शेतकऱ्यांच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त भाग जाहीर करावा तसेच दुष्काळी मदत शासनाच्या माध्यमातून देण्यात यावी यासाठी शासनाकडे मागणी करण्यात आली होती. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो राज्य शासनाने राज्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळ दुष्काळासाठी पात्र केले आणि या महसूल मंडळांना या एक हजार एकवीस महसूल मंडळांना दुष्काळाच्या सवलती देण्यात येतील असे सांगण्यात आले. आणि त्यासाठी मित्रांनो राज्य शासनाने केंद्राकडे सव्वीस हजार कोटीची मागणी केली आणि सव्वीस हजार कोटीची मागणी केल्याच्या नंतर केंद्राच्या माध्यम माध्यमातून राज्याकडे एक दुष्काळी दुष्काळाची पाहणी करण्यासाठी पथक पाठवण्यात आलं आणि त्या पथकानं महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये पाहणी केली आणि पाहणी केल्याच्या नंतर मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असल्याचे कबूल केले आणि आता केंद्राच्या माध्यमातून राज्याला किती मदत मिळते तसेच शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत मिळते हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. तसेच मित्रांनो राज्याच्या माध्यमातून केंद्राकडे सव्वीस हजार कोटीची निधीची मागणी केलेली आहे आणि हा निधी कधीपर्यंत मंजूर होतो आणि याचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होतो ते पाहणे सुद्धा तेवढेच गरजेचे ठरणार आहे. तसेच मित्रांनो हा निधी कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळेल तसेच हेक्टरी किती प्रमाणात निधी मिळेल या अशा सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत धन्यवाद.